नमस्कार, मी उदय दत्तात्रय पाटील, मुक्काम पोस्ट चारडी, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. मी 30 वर्षापासून शेती करत आहे. मी कृषी पदवीधर असून मी 50 एकर जमिनीमध्ये हळद, पपई यासारखे नगदी पीक घेऊन त्यामध्ये 30 एकर कपाशीची लागवड करीत असतो. माझ्या वडीलोपार्जित शेती हा व्यवसाय होता, म्हणून मी कृषी पदवीधर झाल्यावरसुद्धा आपणसुद्धा शेती करावी व त्याकडे वळावे असा मनामध्ये एक ध्यास व विचार करून शेतीमध्ये कसे उत्पन्न वाढवता येईल यावर भर देऊन माझ्याजवळ जी जमीन होती त्यामध्ये बागायती क्षेत्र कमी होते व कोरडवाहू क्षेत्र मोठे होते. ते क्षेत्र कसं बागायती होऊन त्यामध्ये उत्पन्न घेता येईल याकडे मी माझं पूर्ण लक्ष केंद्रित केलं.
गरज ही शोधाची जननी आहे असं म्हणतात. कोरडवाहू शेती बागायती करण्यासाठी स्वतः बनवलेल्या यंत्राद्वारे भूजल शोधून ट्यूबवेल्स करून आपली संपूर्ण जमीन ठिबक सिंचनाद्वारे बागायती केली आणि आपले उत्पन्न तर वाढवलेच, शिवाय खर्चात बचत देखील केली.
शेतीमध्ये पाणी ही माझी समस्या ती मिटली, परंतु जसा जसा पाण्याचा थोडा वापर वाढत गेला, जमिनीचा pH वाढत गेला, म्हणून मी त्यावर एक समस्या निवारण करण्यासाठी मी शेतातला काडी कचरा आपण कोणताच जाळायचा नाही असे ठरवले. मी 87पासून म्हणजे 87 सालापासून आतापर्यंत शेतामधला कोणताही काडी कचरा जाळलेला नाही. त्याचं तिथेच रूपांतर जमिनीमध्ये गाडून त्याचं खतामध्ये रूपांतर केले व हळूहळू मी सेंद्रिय शेतीकडे वळलो. मी व्हर्मी कंपोस्टचा युनिट शासनाकडून घेतले व व्हर्मी कंपोस्टच्या युनिटमध्ये तयार जाणारे गांडूळ खत व व्हर्मी वॉश हे दोघी शेतीमध्ये वापरायला लागलो. सेंद्रिय पदार्थ हे ड्रीपमधून सोडल्यामुळे माझा जमिनीचा वाढलेला pH कमी होऊन ऑर्गॅनिक कार्बन जमिनीचा वाढण्यास मदत झाली व हळूहळू उत्पन्नाच्या मध्ये सुद्धा वाढ झाली.
कापूस पिकाचे घटत जाणारे उत्पन्न आणि खतांचा वाढता खर्च हे लक्षात आल्यावर कापूस हे पीक बेड पद्धतीने लागवड करून आणि सगळी खते फर्टिगेशन पद्धतीने म्हणजेच पाण्यात मिसळून ड्रीपद्वारे सोडून खर्चात बचत केली. त्याशिवाय खतांचा पुरेपूर उपयोग पिकाला झाल्यामुळे विक्रमी कापसाचे उत्पन्न घेता आले.
फर्टिगेशनने खत दिल्यामुळे माझ्या उत्पन्नामध्ये वाढ झाली, कारण की युरियासारखे खत आपण जर जमिनीमध्ये दिले किंवा हवेतून वरून फेकून दिले तर त्यातला 30% आपल्याला खतांचा हा लॉस होत असतो व आपले पैशांचे नुकसान होऊन पिकाला ते उपलब्ध होत नाही. त्यामुळे मी हळूहळू युरिया नंतर पोटॅश ही खतं ड्रीपमधून वापरून व निरनिराळे सेंद्रिय पदार्थांचे जे सोर्स आहे, जसं गोमूत्र आहे, व्हर्मी वॉश आहे, ही निरनिराळी खते ही ड्रीपमधून देत गेलो व माझ्या उत्पन्नात त्यामुळे 5 ते 6 क्विंटलवरून परत मी 12 ते 14 क्विंटलपर्यंत कपाशीच्या उत्पन्नामध्ये भरारी घेऊ शकलो. मी शेती करत असताना मला ज्या निरनिराळ्या अडचणी येत होत्या व त्यावर मी जे नवीन नवीन संशोधन केले किंवा ज्यापासून मला शेतीमध्ये उत्पन्नाचा फायदा झाला, त्या गोष्टी मी माझ्या पुढील पिढीला तर देतच आहे, परंतु माझ्या गावातले किंवा गावातल्या परिसरामधील जे शेतकरी आहेत त्यांना मी त्या गोष्टीची माहिती देऊन त्यांचेसुद्धा उत्पन्न कसे वाढवता येईल याचा मी विचार करीत असतो. व तसेच आता सध्या शेतकऱ्यांना सर्वात मोठी जी समस्या आहे हवामानातील बदल, तर मी निरनिराळ्या वेबसाईटचा अभ्यास करून वातावरणात होणारे बदल व शेतकऱ्यांचे होणारे नुकसान हे टाळण्यासाठी त्यांना वेळोवेळी माहिती पुरवून त्यामध्ये मदत करीत असतो. मी शेतीमध्ये ज्या विविध पद्धतींचा वापर करत गेलो त्यामुळे मला जळगाव जिल्हा परिषदेकडून आदर्श शेतकरी पुरस्कार व तसेच महाराष्ट्र शासनाकडून 2004-5चा वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्काराने मला सन्मानित करण्यात आलेले आहे. मी शाश्वत शेती करण्यासाठी निरनिराळ्या ज्या शेतीमध्ये पद्धती वापरत असतो त्या पद्धतींचा मला कार्बन क्रेडिट मिळवण्यासाठी फायदा होईल असं ग्रो इंडिगोच्या टीमने जेव्हा माझ्या शेतात भेट दिली तेव्हा मला त्यांनी सांगितले व कार्बन क्रेडिट्समुळे मला उत्पन्नाचा एक स्रोत पुढे मिळत राहील अशी मला आशा वाटते.
शेती ही सर्वस्व काही शेतकऱ्यांसाठी असते व शेतीमध्ये शाश्वत शेती जर तुम्ही केली तर ती शेती तुम्हाला आयुष्यभर उत्पन्न देत राहील व मला वडिलोपार्जित जी शेती मिळाली, मी ती शाश्वत शेती करून पुढील पिढीला ती कशी उपजाऊ व त्यामधून चांगले उत्पन्न मिळेल अशा मी निर्णय प्रॅक्टिस करत असतो व पुढील पिढीनेही त्या करून त्या शेतीला तसेच शाश्वत ठेवून त्यापासून उत्पन्न घ्यावे असं मी नवीन पिढीला सांगून प्रवृत्त करत असतो व शेतीतून आपल्याला त्यापासून उत्पन्नाचा स्रोत कायम राहील असे मला वाटत असते.